यशवंत सहकारी बँकेच्या अध्यक्षपदी महेश पाटील, उपाध्यक्षपदी भगवंत पाटील यांची बिनविरोध निवड झाली आहे. सभेच्या अध्यक्षस्थानी निवडणूक निर्णय अधिकारी सुनील धायगुडे होते. संस्थापक शंकरराव पाटील यांच्या पुतण्याला अध्यक्षपदाचा मान देण्यात आला. निवडीनंतर पॅनेल प्रमुख अमर पाटील, प्रकाश देसाई यांनी उपस्थितांचा सत्कार केला. करवीर तालुक्यातील यशवंत सहकारी बँकेची निवडणूक नुकतीच पार पडली. यामध्ये सत्तारूढ गटाचा पराभव करत अमर पाटील आणि प्रकाश देसाई गटानं एकतर्फी विजय मिळवला होता. यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी सुनील धायगुडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभेत अध्यक्ष उपाध्यक्ष निवडी पार पडल्या. यावेळी अध्यक्षपदासाठी महेश पाटील यांचा एकच अर्ज आला. उपाध्यक्षपदासाठी भगवंत पाटील यांचा एकमेव अर्ज आला. निवडीनंतर सभासद केंद्रबिंदू मानून कारभार करू अशी ग्वाही देऊन आकस धरून काम न करता सर्वांना समान न्याय देऊ असं नूतन अध्यक्ष महेश पाटील यांनी सांगितलं. तर आपलं राजकारण निकाला दिवशीच संपलं, यापुढं संचालकांचं काम चुकलं तर त्यांना विरोध राहील असं गटनेते अमर पाटील म्हणाले. यावेळी हिंदूराव तोडकर, बाबूराव रानगे, विश्वास पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. मुख्य कार्यकारी अधिकारी रमेश पाटील यांनी स्वागत केलं. यावेळी कुंभीचे संचालक बीबी पाटील, संचालक Kundalik Patil, MS Patil, Mahesh Patil, PD Khade, DK Patil, Chandrakant Patil, Kulbhushan Patil, Shobha Karpe, Mangala Patil आणि नूतन संचालक उपस्थित होते.